विदुरनीती पाच हजार वर्षांपूर्वी सांगितलेले गुपित आजही खरं ठरतं. महाभारत हा केवळ युद्धाचा इतिहास नाही, तो आहे ज्ञानाचा महासागर, जीवनाचे तत्त्वज्ञान आणि मानवी वर्तनाचा आरसा. महाभारतातील प्रत्येक पात्र आपल्याला एक नवा धडा देऊन जातं. पण या सर्वांमध्ये एक असं पात्र आहे जे ना योद्धा होतं ना राजा, तरीही त्याचं ज्ञान इतकं गहन होतं की आज हजारो वर्षांनंतरही त्याचे विचार आपल्याला मार्गदर्शक ठरतात. ही आहे कथा विदुरनीतीची. विदुराचे अमर उपदेश जे आजही आपल्या आयुष्यात तितकेच लागू पडतात जितके त्या काळात होते. विदुरांचा जन्म एक अत्यंत रोचक कथा सांगतो. महाराज विचित्रवीर्यांचे निधन झाल्यावर हस्तिनापूर राज्य वारसाशिवाय राहिले. त्यावेळी सत्यवतीने ऋषी व्यासांना नियमाने संतती उत्पन्न करण्यासाठी आमंत्रित केले. व्यासांनी राणी अंबिका व अंबालिकेशी नियम केला आणि त्यातून धृतराष्ट्र व पांडू जन्मले. परंतु सत्यवतीच्या दासीनेही व्यासांना भेट दिली. त्या मिलनातून जन्म झाला विदुरांचा. ते दासी पुत्र होते, त्यामुळे राजगादीवर हक्क नव्हता. पण त्यांच्या अंगी असलेलं प्रज्ञा, प्रामाणिकपणा आणि न्यायबुद्धी इतकी विलक्षण होती की हस्तिनापूर दरबारात त्यांना विशेष स्थान मिळालं. विदुर होते सत्याचे प्रतीक, न्यायाचे आधारस्तंभ आणि बुद्धीचे भांडार. महाभारतात त्यांना नेहमीच एक सल्लागार, मार्गदर्शक आणि धर्माचा आवाज मानलं गेलं. कौरव पांडव वाद दिवसेंदिवस तीव्र होत चालला होता. दुर्योधनाच्या अन्यायामुळे हस्तिनापूरच्या प्रत्येक सभेत कटकारस्थानाचा वास येत होता. धृतराष्ट्र अंध असूनही राजा होता, पण तो आपल्या मुलावर, दुर्योधनावर आंधळं प्रेम करत होता. त्याच्या डोळ्यांसमोर अन्याय घडत असतानाही तो शांत बसत होता. तेव्हा विदुर वारंवार त्याला चेतावणी देत. ते म्हणायचे, राजा, तुझ्या पुत्रांच्या अहंकारामुळे राज्याचा नाश होईल. धर्माकडे परत ये, न्यायाचा मार्ग स्वीकार. धृतराष्ट्र कधी त्यांच्या सल्ल्याला मान देई, तर कधी दुर्योधनाच्या मोहात पडून दुर्लक्ष करी. याच काळात विदुराने राजाला उपदेश केले, ज्यांना विदुरनीती म्हणून ओळखलं जातं. हे उपदेश म्हणजे जीवनाचं तत्त्वज्ञान, राज्यकारभाराचे मार्गदर्शन आणि नैतिक मूल्यांचं सार होतं. आता चला पाहूया विदुरनीतीतील ते अमर विचार जे प्रत्येकासाठी जीवनाचा मार्गदर्शक आहेत. एक, रागावर नियंत्रण. विदुर म्हणतात, ज्याच्यात रागावर नियंत्रण नाही तो स्वतःलाच नाही तर आपल्या कुटुंबालाही नाशाकडे नेतो. ही गोष्ट आपण दुर्योधनाच्या आयुष्यात पाहतो. दुर्योधनाच्या अहंकार आणि रागामुळेच कुरुक्षेत्राचं महायुद्ध झालं. आजच्या काळातही एखाद्या क्षणिक रागामुळे नाती तुटतात, आयुष्य उद्ध्वस्त होतं. विदुर आपल्याला सांगतात, संयम हा सर्वात मोठा गुण आहे. दोन. लोभ टाळा. विदुर म्हणतात, लोभ हा सर्व पापांचा मूळ आहे. धृतराष्ट्राला सिंहासन आणि पुत्रप्रेम यांचा लोभ होता. त्यामुळे त्याने अन्याय पाहूनही गप्प बसणं पसंत केलं. त्याचा परिणाम संपूर्ण कुरुवंशाचा विनाश. आपल्याला सांगायचं असेल तर लोभ कधीही समाधान देत नाही. ज्याच्याकडे समाधान आहे तोच खरा श्रीमंत. तीन. मित्राची निवड. विदुर म्हणतात, मित्र निवडताना सावध राहा. वाईट मित्र तुमच्या जीवनात संकट आणतो. चांगला मित्र तुमच्या जीवनाला उन्नतीकडे नेतो. कौरवांनी शकुनीला आपला मार्गदर्शक मानलं. त्याच्या कपटी सल्ल्यामुळे त्यांनी पांडवांवर अन्याय केला आणि शेवटी विनाशाला आमंत्रण दिलं. आजही आपल्याला आयुष्यात योग्य लोकांची संगत आवश्यक आहे. चुकीची संगत आपलं भविष्य उद्ध्वस्त करते. चार. सत्य हेच शस्त्र. विदुर म्हणतात, असत्यावर चालणारा मनुष्य थोडा काळ यशस्वी होऊ शकतो, पण शेवटी त्याचा नाश होतो. कौरवांनी फसवणूक, अन्याय आणि कटकारस्थान केलं, पण शेवटी धर्माच्या बाजूने असलेल्या पांडवांनी विजय मिळवला. हा धडा आजच्या प्रत्येक परिस्थितीत लागू होतो. व्यवसाय असो, नातं असो किंवा समाजजीवन, सत्याचं शस्त्र नेहमी जिंकतं. पाच. राजा आणि प्रजा. विदुरांनी धृतराष्ट्राला स्पष्ट सांगितलं होतं, राजा जर प्रजेला दुःख देतो तर त्याच्या राज्याचा नाश होतो. राजा हा केवळ शक्तीचा वापर करणारा नसून धर्मपालक असावा. राज्याची खरी ताकद प्रजेतल्या समाधानात असते. आजच्या लोकशाहीतही हा धडा तितकाच महत्वाचा आहे. सहा. संयम आणि क्षमा. विदुर म्हणतात, संयम हेच खरे सामर्थ्य आहे आणि क्षमा ही खरी विजयाची गुरुकिल्ली आहे. भीमाला, अर्जुनाला अनेक प्रसंगात राग आला असता, पण युधिष्ठिराच्या संयमामुळे पांडवांनी मोठ्या संकटातून सुटका केली. आता आपण एक प्रसंग पाहू. धृतराष्ट्राने विदुराला विचारलं, विदुरा, मला सांग, ख्या अर्थाने आनंदी माणूस कोण असतो? विदुर उत्तरले, ज्याच्याकडे समाधान आहे, जो सत्य बोलतो, जो धर्माचं पालन करतो, तोच खरा आनंदी आहे. धृतराष्ट्र पुन्हा म्हणाले, राजा कधी टिकतो? विदुर म्हणाले, राजा तोच टिकतो जो न्यायाने राज्य करतो. अन्यायी राजा कितीही बलाढ्य असला तरी त्याचा नाश निश्चित आहे. हे संवाद म्हणजे आजही राजकारण आणि नेतृत्वासाठी मार्गदर्शन आहेत. विदुरनीती केवळ राज्यकारभारापुरती नाही, ती प्रत्येकाच्या जीवनासाठी आहे. कुटुंबात समाधान, क्षमा आणि संयम ठेवला तर कुटुंब सुखी होतं. समाजात सत्य, न्याय आणि धर्माने वागलं तर समाज प्रगत होतो. व्यक्तिगत जीवनात लोभ, राग, मत्सर यांवर नियंत्रण ठेवलं तर मनशांती मिळते. महाभारत युद्ध सुरू होण्याआधीच कृष्णाने शांती संधीचा प्रयत्न केला. तो धृतराष्ट्राच्या दरबारात आला आणि दुर्योधनाला समजावलं. विदुरानेही त्यावेळी धृतराष्ट्राला सांगितलं, तू पांडवांना त्यांचं योग्य हक्काचं राज्य दे, अन्यथा युद्ध होईल आणि तुझ्या वंशाचा विनाश होईल. पण धृतराष्ट्राने पुत्रमोहामुळे त्यांचा सल्ला ऐकला नाही आणि विदुराची भविष्यवाणी खरी ठरली. कुरुक्षेत्राचं युद्ध झालं. विदुरांची काही वचनं आजही लोक आवर्जून सांगतात. संयम हा सर्वात मोठा धन आहे. सत्य बोलणारा कधीही पराजित होत नाही. लोभ हा सर्व पापांचा मूळ आहे. धर्म सोडणारा राजा टिकत नाही. ज्याने स्वतःला जिंकलं त्यानेच जग जिंकलं. विदुर हे दासी पुत्र होते, पण त्यांचं ज्ञान, त्यांची नीतिमत्ता आणि त्यांचे विचार अमर झाले. त्यांनी आपल्याला शिकवलं, राज्य असो वा आयुष्य, सत्य, धर्म, संयम आणि न्याय यांवर चाललात तर कुणीही तुम्हाला हरवू शकत नाही. महाभारतातील युद्ध संपलं, पांडव विजयी झाले, कौरवांचा विनाश झाला. पण विदुरनीती आजही जिवंत आहे. ती आपल्याला रोज शिकवते, लोभ सोडा, रागावर नियंत्रण ठेवा, सत्याचा मार्ग स्वीकारा आणि धर्माला कधीही विसरू नका. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.